तुझ्या बाबांचं स्वप्न अपूर्णच राहिलं. त्यांना स्वतःचं घर घ्यायचं होतं.
जसं मी तुम्हाला सांगत होती आपल्या प्रोजेक्ट बद्दल, so this is the old Mumbai Pune highway, जिथून तुम्हाला सगळी कनेक्टिव्हिटी अगदी सोयीस्कर होणार आहे.
हं.
आपला हा पूर्ण प्रोजेक्ट पाच एकरमध्ये पसरलेला आहे.
अरे, आज तू लवकर घरी आलीस सानिका.
आई, अगं आज ऑफिसचं काम लवकर आटोपलं आणि मला तुझ्यासोबत जास्त वेळ स्पेंड करायचा होता ना.
थांब, मी पाणी आणते तुझ्यासाठी.
अगं आई नको, कशाला उठतेस तू, बस इथे.
खरं सांग सानिका, तुझा चेहरा एक बोलतोय आणि तू काहीतरी वेगळं बोलतेस. खरं सांग सानिका, काय झालंय? सानू.
आई, हे बघ ना आता तूच, तू किती कष्टाने मला वाढवलंस, एवढं मोठं केलंस, चांगलं शिक्षण दिलंस, संस्कार केलेस. आज एका एम एन सी मध्ये मी चांगल्या पोस्टवर काम करते. अगं हे सर्व पाहिलं ना, आपल्यासोबत बाबाच हवे होते.
हो ना ग, तुझ्या बाबांचं स्वप्न अपूर्णच राहिलं. त्यांना स्वतःचं घर घ्यायचं होतं आणि मला सुद्धा ना ग ह्या भाड्याच्या घराचा खूप कंटाळा आलाय ग. पण काय करणार, कमी सॅलरी आणि जबाबदारीच्या ओझ्याखाली त्यांचं स्वप्न स्वप्नच राहिलं ग.
आई, तू नको काळजी करूस ग, मला ना तुला हेच सांगायचं होतं आज. तुझं हे स्वप्न ना मी पूर्ण करेन. आई, उद्या मला हॉलिडे आहे आणि आपण आज हे बोलतोय.
हं.
खरंच आई, मग आपण जाऊया का ह्या फ्लॅट पाहायला उद्या?
हो ग, नक्की जाऊया.
नमस्कार, पनवेलकर ग्रुपमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
हं.
आणि मी तुम्हाला आता आपलं जे प्रोजेक्ट आहे पनवेलकर भूमी याच्याबद्दल थोडीशी माहिती देते, म्हणजे तुम्हाला हे प्रोजेक्ट समजायला इझी पडेल. Okay, so let's talk first about the project area.
हं.
आपला हा पूर्ण प्रोजेक्ट पाच एकरमध्ये पसरलेला आहे, ज्यामध्ये दोन एकर हा ओपन एरियाच ठेवलेला आहे. आपला हा एरिया फोर्टीन टॉवर्समध्ये पसरलेला आहे, ज्याच्यामध्ये फोर्टीन टॉवर्समधल्या नाईन टॉवर्सचा आपण ऑलरेडी पोझिशन दिलेला आहे, ते सुद्धा विथ ओ सी. आणि नवीन टॉवरचा आपण लवकरात लवकरच पोझिशन देणार आहोत. Let's talk about the amenities, ज्याच्याकरून तुम्हाला डे टू डे लाईफमध्ये इथे खूप जास्त सोयी सुविधा दिलेल्या आहेत. तुम्हाला जॉगिंग एरिया दिलेला आहे, तुम्हाला गार्डनसाठी एरिया आहे, तुम्हाला प्लेईंग चिल्ड्रन प्लेईंग एरिया आहे. इतकंच नाही तर तुम्हाला घरामध्ये twenty four hours water service provide केलेली आहे आणि तुमच्या सिक्युरिटीची देखील पूर्णतः काळजी घेण्यात आलेली आहे. म्हणजे चोवीस तास तुम्हाला प्रत्येक एरियामध्ये C C T V cameras install केलेले आहेत आणि तुमची सिक्युरिटी ही आमची प्रायोरिटी असणार आहे.
Okay, let's talk about the connectivity of the area. तुम्हाला डे टू डे लाईफसाठी मार्केट एरिया म्हणा किंवा तुमचं हॉस्पिटल, स्कूल्स, क्लिनिक्स, कॉलेजेस सगळं सगळं तुम्हाला अगदी वॉकिंग डिस्टन्समध्ये आहे. आणि राहिली गोष्ट ट्रॅव्हलिंगची, तर तुमच्या बिल्डिंगच्याच बाहेर निघता निघता तुम्हाला एक कर्जत टुवर्ड्स पुणे जाणारा एरिया आहे, तुम्हाला एक टुवर्ड्स बदलापूर स्टेशन जाणारा एरिया आहे. म्हणजे हा तुमचा ओल्ड मुंबई पुणे हायवे आहे, जेणेकरून तुमचं रेल्वे स्टेशन हे फक्त आणि फक्त थ्री टू फोर मिनिट्सवरतीच ड्राईव्हमध्ये पोहोचता येणार आहे.
अच्छा.
आणि वॉकिंग डिस्टन्स पण तुम्हाला खूप इझिली कव्हर करता येईल, म्हणजे अगदी दहा ते बारा मिनिटामध्येच तुम्ही वॉकिंगमध्ये पण रेल्वे स्टेशनला पोहोचू शकता.
वॉकिंग पण ॲक्सेसिबल आहे.
येस, वॉकिंग पण तुम्हाला एकदम इझिली ॲक्सेसिबल आहे. आता हे सगळं झालं आपलं ॲम्युनिट ॲम्युनिटीज, पण ह्याची सगळ्यात मोठी स्पेशालिटी आपल्या ह्या प्रोजेक्टची अशी आहे की तुमचा जो एरिया आहे, तुमचा जो फ्लॅट आहे, हा खूप जास्त स्पेशियस असणार आहे.
पण एकंदरीत मॅडम, तुमच्या बोलण्यावरून मला असं वाटतंय की जेवढे रूम जास्त मोठे आहेत तेवढी त्याची किंमतही जास्तच असेल ना?
हम्म. <laughs> अरे नाही नाही, काही काळजी करू नका, तर तुम्हाला आम्ही सगळ्यात बेस्ट डीलच देणार. चला,
आणि अ, ह्याचं पझेशन कधी असणार?
अ, तुम्हाला नवीन बिल्डिंगचं पोझिशन खूप लवकरात लवकर मिळणार आहे. प्रोबॅबली आम्ही तुम्हाला कमिंग इयरपर्यंत देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. चला फ्लॅट बघूया. जसं मी तुम्हाला सांगत होती आपल्या प्रोजेक्ट बद्दल, so this is the old Mumbai Pune highway, जिथून तुम्हाला सगळी कनेक्टिव्हिटी अगदी सोयीस्कर होणार आहे. इथे आपल्या पनवेलकर ग्रुपचा बस स्टॉप आहे, इथून तुम्हाला रेल्वे स्टेशन नियर बाय आहे, स्कूल, मार्केट सगळं तुम्हाला खूप इझी ॲक्सेसिबल होणार आहे. मी तुम्हाला आता आपलं मेन प्रोजेक्ट दाखवते, प्लीज कम. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं तसं आपल्या प्रोजेक्टमध्ये हे क्लॉक टॉवर आहे. हा आपला चिल्ड्रन्स प्लेइंग एरिया आहे आणि हे आपलं पूर्ण प्रोजेक्ट आहे फोर्टीन टावर्सचं. या, हा आपला ग्रँड एंट्रन्स आहे. घेतली मी, जाऊ दे. या, तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आपलं प्रोजेक्ट हे खूप स्पेशियस आहे, तर त्याच्यामधूनच एक स्पेशालिटी अशी आहे की आपल्या एका फ्लोअरवर फक्त आणि फक्त चार फ्लॅट्स आहेत आणि तुम्हाला लिफ्ट दिलीच आहे आपण. या, तुम्हाला मी फ्लॅट दाखवते. या, कम. हे आहे आपल्या पनवेलकर भूमीचं one B H K flat. हा तुमचा लिव्हिंग एरिया असणार आहे, इकडे तुमची बॅल्कनी असणार आहे. कम, मी तुम्हाला पुढचा प्रोजेक्ट दाखवते. या, मी तुम्हाला रूम दाखवते. हा तुमचा असणार आहे स्पेशियस किचन. हा तुम्हाला इथे प्लॅटफॉर्म पण मिळणार आहे. पूर्ण टाईल्स केलेले आहेत ह्याला आणि इथे तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी स्पेस मिळणार आहे वेगळी. या, मी तुम्हाला तुमचा बेडरूम दाखवते. इथे मॅम
आई, तुझ्या बेडरूमला सुद्धा बाल्कनी आहे. हो ग.
हो, हा तुमचा स्पेशियस बेडरूम असणार आहे, जिथे सूर्यकिरण डायरेक्ट तुमच्या रूममध्ये आणि खेळती हवा नेहमीच असणार आहे, है ना? या बॅल्कनी बघून घ्या तुम्ही, प्लीज कम. या, ही तुमची बॅल्कनी असणार आहे का? ही कम्प्लिटली वरतून कवर्ड असणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला वेगळं शील्ड टाकायची गरज नाही पडणार आहे. तुमच्या सेफ्टीचं जसं मी सांगितलं, आम्ही काळजी घेतो, तुमच्यासाठी ग्रिल पण असणार आहे. असं तुम्हाला फक्त सॅम्पल फ्लॅटमध्ये नाही, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरात देखील एवढे सेफ्टी प्रिकॉशन्स मिळणार आहेत.
खूप छान,
बघा, आणि व्ह्यू छान आहे ना?
एकदम छान.
या, मी तुम्हाला बाकीचे रूम्स दाखवते. हा आहे आमचा two B H K flat with open terrace.
Wow.
या ना, बघा ना.
आई, हे बघ, इथे किती मोठं टेरेस आहे. खूप सुंदर आहे ग.
तर मग कसं वाटलं तुम्हाला तुमचं घर?
खूप छान, खूप
खूप छान.
चला चला मग बाकीचे डिस्कशन्स आपण सेल्स ऑफिसला करूया.
आवडलं.
तर मग कसं वाटलं तुम्हाला आमचं प्रोजेक्ट?
खूप सुंदर.
खूप सुंदर, खूप छान.
आई, मग आता करूया ना आपण फ्लॅट बुक?
हो, तुझ्या बाबांचं स्वप्न आपलं घर घेणं होतं, ते पूर्ण केलं.
हो आई, बेस्ट प्रॉप डीलच्या मदतीने.
माझ्या मुलीने तर माझं घराचं स्वप्न पूर्ण केलं. तुम्ही कधी येताय?
तुमच्या आयुष्यात राहणार नाही घरांची कमी, कारण आपल्या सोबत आहे Panvelkar Bhoomi.
आमच्या सोबत आहे Panvelkar Bhoomi.
Best prop deal, एक नातं विश्वासाचं.